मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक रंगमंचच, जिथे रोज नवीन नाट्यमय घडामोडी घडतात. शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. अजित पवार मोठ्या गटासह भाजपसोबत गेले, उपमुख्यमंत्री झाले, पण शरद पवार गटात निर्माण झाली एक पोकळी, दादांची पोकळी. आता या जागी नवा चेहरा उभा राहतोय का? राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे की रोहित पवार हेच नवे दादा बनत आहेत का? राष्ट्रवादी काँग्रेस एकसंघ असताना शरद पवारांनंतर पक्षातील सर्वात प्रभावी नेता होते अजित पवार. त्यांचा दादा म्हणून दरारा होता. ठाम निर्णय, आक्रमक बोलणं आणि कार्यकर्त्यांवरची पकड. पण पक्ष दोन गटात विभागला गेल्यानंतर शरद पवार गटात एक शून्य तयार झालं. सुप्रिया सुळे जरी सक्रिय असल्या तरी कार्यकर्त्यांना वाटतं की दादांची जागा ताई घेऊ शकत नाही. याच पार्श्वभूमीवर आता रोहित पवार पुढे येताना दिसत आहेत. भंडाऱ्यात बोलताना त्यांनी एक वक्तव्य केलं ज्याने सगळ्यांचे कान टवकारले. अजित पवारांनी भाजपची साथ सोडली तर आपण एकत्र येऊ शकतो, पण ते भाजपसोबत असतील तर एकत्र येणं शक्य नाही. ही थेट ऑफर होती आणि त्यावरून लगेचच चर्चा सुरू झाली. आजच्या घडीला परिस्थिती गुंतागुंतीची आहे. अजित पवार मोठ्या गटासह सत्तेत आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनी चांगलीच कामगिरी केली आणि पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. शरद पवार गटातले अनेक नेते अजूनही संभ्रमात आहेत, राहायचं की जायचं. या सगळ्यात रोहित पवार उघडपणे सांगतात की ते भाजप विरोधी आहेत. यामुळे ते शरद पवारांच्या पुरोगामी विचारसरणीला जवळ मानतात. राजकारण फक्त नेत्यांच्या विधानांनी चालत नाही, तर कार्यकर्त्यांच्या भावनेवर चालतं. राजकीय विश्लेषक म्हणतात, अजित पवारांचे राजकारण म्हणजे सत्ता आणि व्यवहारशैली, तर रोहित पवारांचं राजकारण हे विचारसरणीवर आधारित तरुणाईंकडून प्रतिसाद मिळवणारं आहे. आता मोठा प्रश्न असा, शरद पवार गटात अजित पवारांची जागा रोहित पवार घेतील का आणि पुढच्या निवडणुकीत ते खरंच नवे दादा ठरतील का? तर मंडळी, राष्ट्रवादीतील ही दादांची पोकळी खरंच रोहित पवार भरून काढतील का, की अजूनही कार्यकर्त्यांच्या मनात खऱ्या दादांची जागा कोणी घेऊ शकत नाही? तुमचं मत नक्की कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.